पावसाला पोषक हवामान. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह कमी झाल्याने राज्यात थंडी गायब झाली आहे. राज्यात ढगाळ आकाश झाले असून आज 25 नोव्हेंबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची तसंच राज्यातील किमान तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सोमवारी म्हणजेच काल 24 नोव्हेंबर रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्याचे निचांकी 12.8 अंश तापमान नोंदवले गेले. राज्यात 6 अंशापर्यंत आलेले किमान तापमान पुन्हा 12 अंशाच्या वर गेलंय. बहुतांश ठिकाणी तापमान 14 अंशाच्या वर गेल्याने थंडी गायब झाली आहे. दुपारच्या वेळी उन्हाचा चटका तापदायक ठरत असून उकाडा वाढू लागलाय. तापमानाचा पारा तिशीपार असून सोमवारी म्हणजेच काल 24 नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोकणातील रत्नागिरी येथे 33.9 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. दक्षिण भारतासह कोकण, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात पावसाला पोषक हवामान झालं असून राज्यात आकाश ढगाळ होत आहे. आज 25 नोव्हेंबर रोजी राज्याच्या तापमानातील वाढ कायम राहणार असून ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात ढगाळ आकाश, विजांसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.